नमस्कार मित्रांनो, नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा. तुमच्या तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर सकाळ धरणं काम होतं म्हणून सकाळ धरणं काय व्हिडिओ बनवला नाही. तर बघा कार्तिक कसा करतोय. कार्तिकला वरती पाला होते कळल्यावर त्यांना लगेच डायरेक्ट खिडकी लावून घेतली. मग काय तिथून डायरेक्ट गेलो आपल्या घरापासल्या बिरोबा मंदिरावरती. बिरोबाची पालखी आले म्हणून कळल्यावर डायरेक्ट गेलो बिरोबा मंदिरावरती. तर तिथं बघितलं तर काय पालखी आलती. मग काय मस्तपैकी दर्शन वगैरे करावं म्हणलं, गेलो मस्तपैकी दर्शन वगैरे केले. तर पालखीचे दर्शन घेतले. मग आतमध्ये मंदिरामध्ये गेलो, मंदिरामध्ये पण दर्शन वगैरे केले. मंदिरामध्ये आतमध्ये जाऊन मग आ बाहेर आलं तर बघतो आपल्या मग आपल्याला बाहेर आल्यावरती मस्तपैकी आपल्याला फेटा वगैरे बांधला. तर मग काय मी पण फेटा वगैरे बांधून घेतला. तर तिथं प्रसाद म्हणून आंबील होती. मग काय मस्तपैकी आंबेल वगैरे पिऊन घेतली. तर आपला छोटा फॉलोअर सुद्धा गाठ पडला, त्याला पण व्हिडिओमध्ये घेऊन. तर पालखी निघाली आहे रिटर्न मंदिरामध्ये जाण्यासाठी. मग पालखी निघाली. तर आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला तर नक्की comment करून सांगा. मिनी ब्लॉग आवडल्यास Sagar Mali ला फॉलो करा.